नमस्कार मित्रांनो, मी Ramprasad Doiphode Active Education YouTube channel मध्ये आपले सहर्ष शब्द सुमनाने स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक महत्वाची ब्रेकिंग न्यूज घेऊन आलो आहे. त्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करत आहे. ब्रेकिंग न्यूज, राज्यातील सर्व विद्यार्थ्यासाठी आनंदाची बातमी. टायटल आहे राज्यातील सर्व विद्यार्थ्यासाठी आनंदाची बातमी. तर आनंदाची बातमी काय आहे हे स्पष्ट पाहूया. महाराष्ट्र राज्यात समूह शाळा उभारण्याचा शिक्षण विभागाचा विचार आहे. त्यानुसार आता राज्यभरात एकशे त्रेसष्ट ठिकाणी समूह शाळा उभारण्याचे प्राथमिक प्रस्ताव शिक्षणाधिकाऱ्यांनी आयुक्त कार्यालयाकडे सादर केले आहे. त्याची व्यवहार्यता तपासून आयुक्त कार्यालयाकडून हे प्रस्ताव राज्य शासनाकडे पाठवले जाणार आहेत. राज्यातील कमी पटसंख्यांच्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांना पुरेशा सुविधा उपलब्ध नसल्यामुळे किंवा मिळत नसल्याने या शाळांचा समूह शाळा पद्धतीने विकास करण्याचा विचार सरकारकडून सुरू आहे. नवीन शिक्षण क्षेत्रात किंवा नवीन शैक्षणिक धोरणात किंवा नवीन शिक्षण धोरणात दर्जेदार शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना अठरा प्रकारच्या सुविधा मिळणे अपेक्षित आहे. त्यामध्ये प्रयोगशाळा, ग्रंथालय, बोलक्या भिंती, green chalk board, e learning सुविधा, क्रीडांगण, परसबाग, शाळेची संरक्षण भीत आदींचा समावेश आहे. मात्र शिक्षणाचे सार्वत्रिकरण करण्यासाठी वाड्या वस्त्यावर सुरू झालेल्या अनेक शाळांची पटसंख्या वीस पेक्षा कमी आहे. महाराष्ट्र राज्यात वीस पेक्षा कमी पटसंख्याच्या किंवा कमी पटाच्या चौदा हजार सातशे त्र्याऐंशी शाळा आहेत. या शाळांमध्ये एक लाख पंच्याऐंशी हजार विद्यार्थी शिकत आहेत. तर एकोणतीस हजार सातशे सात शिक्षक या शाळातून अध्यापनाचे काम करत आहे. या विद्यार्थ्यांना गुणवत्तेच्या अनुषंगाने विविध सुविधा मिळवण्यासाठी किंवा मिळाव्यात यासाठी नंदुरबार येथील तोरणमाल आणि पुण्यातील पानशेत येथील समूह शाळांच्या धर्तीवर राज्यातील दुर्गम भागात समूह शाळा तयार करण्याचा सरकारचा मानस आहे किंवा कायास आहे. सप्टेंबर मध्ये दिलेले दिले होते याबाबत आदेश. राज्यात शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांनी कमी पटसंख्याच्या शाळेचे एकत्रीकरण करून समूह शाळा तयार करता करण्यात येतील असे प्रस्ताव सादर करण्याचे आदेश त्यांनी राज्यातील विविध जिल्ह्यातील शिक्षण उपसंचालक आणि शिक्षण अधिकारी यांना सप्टेंबर मध्येच दिले होते. त्यानुसार राज्यातील विविध जिल्ह्यातून एकशे त्रेसष्ट समूह शाळा सुरू करण्याबाबतचा प्राथमिक स्तरावरील प्रस्ताव शिक्षण विभागाला प्राप्त झाला आहे. शिक्षण विभागाकडून या प्रस्तावाची सुसाध्यता तपासली जात आहे आणि त्यामध्ये भौतिक सुविधेचा विकासासाठी अपेक्षित खर्च तसेच विद्यार्थ्यांच्या घरापासून समूह शाळेपर्यंत वाहतूक करण्यासाठी येणारा खर्च सर्व तपासणी कर केली जाणार आहे. त्यानंतर हे प्रस्ताव राज्य शासनाकडे सादर केले जाणार आहेत असे सूत्रांनी सांगितले आहे. ठाण्यात एक समूह शाळा ठाण्यातील शहापूर तालुक्यातील डेहणे या गावात समूह शाळा तयार करण्याचा विचार केला जात आहे. जिल्हा परिषदेच्या शाळा डेहण या शाळेत सद्यस्थितीत चौऱ्याहत्तर विद्यार्थी शिकत आहेत. या शाळेत दोन शिक्षक कार्यरत आहेत. जीप शाळा डेहणे या शाळेतून एकूण सहा शाळा समाविष्ट करून त्यांची समूह शाळा तयार करण्याचे प्रस्तावित करण्यात आले आहे. तसा प्रस्ताव ठाणे जिल्हा परिषदेकडून शिक्षण आयुक्ताकडे सादर करण्यात आला आहे आणि यातूनच समूह शाळा तयार झाल्यावर डेहणे येथील समूह शाळेची विद्यार्थी पटसंख्या एकशे बासष्ट होणार आहे. येथे सात शिक्षक कार्यरत आहे असे शिक्षण अधिकाऱ्याने किंवा असे अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आणि यावरून असे स्पष्ट होते की विद्यार्थ्याला अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी शासनाने दिली आहे. कमी पटसंख्यांच्या शाळांची समूह शाळांमध्ये रूपांतर करण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन असल्यामुळे ही आनंदाची बातमी आहे आणि ही बातमी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केली आहे. करिता आपणासाठी हा व्हिडिओ सादर केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.